तर मी दादांच्या विरोधात कसं काय गेलो, कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठले कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणेल तसे मी उडी मारली, कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्या बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
गाडीतून येताना की कधी कधी परमेश्वर असो, देवी असो, आपल्याला आयुष्यामध्ये अशा वळणावरती येऊन ठेवतात की आपल्याला काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. हा काळ खरं तर सर्वांसाठीच खूप संवेदनशील आहे, खूप दुःखदायक आहे. आणि जे काही झालं, मी म्हणत नाही की हे फक्त आमच्या कुटुंबामध्ये झालेलं आहे, आपण सर्वजण, तुम्ही सर्वजण आमच्या कुटुंबाचे एक भाग आहात आणि ज्या वेदना आम्हाला आज होत आहेत त्याच वेदना तुम्हाला देखील होत आहेत. आणि म्हणूनच ते आज तुम्ही आपण एकमेकाचं समदुःख इथे समजून घेण्याकरता खरं तर इथे आज आपण ही बैठक घेतलेली आहे. याच्यामध्ये ना कुठे कुठे आपल्याला कुणाला विरोध करायचा आहे किंवा आपल्याला कुठली वेगळी भूमिका घ्यायची आहे अशातला भाग नाहीये किंवा हेतू देखील नाही आहे. शेवटी कुटुंब म्हणलं की भांड्याला भांड लागणार. तुम्ही सर्वांना हे जाणता, प्रत्येक कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होत असतात. असं कुठलंही कुटुंब अपवाद नाहीये की त्या कुटुंबामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या नाहीयेत. पण दुःखाची गोष्ट एकच आहे की आपल्या कुटुंबामध्ये कधी असं घडलं नव्हतं आणि ते दुर्दैवाने असं झालेलं आहे. परंतु जसं आता एखाद्याला आजार होतो, आपल्याला त्याला सामोरं जावंच लागतं. कॅन्सर झालाय म्हणून आपण हातगळ हातबळ होऊन हातपाय गळून बसतो का? नाही बसत. आपण त्याच्यावरती मात करायचा शंभर टक्के प्रयत्न करायचा असतो आणि तो आपण सर्वजण करणार आहोत.